चंद्रपूर लोकसभेच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांच्या टीकेला उत्तर देताना मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी त्यांच्यावर जहरी टीका केली आहे आणि प्रतिभा धानोरकर आणि सुधीर मुनगंटीवार यांच्यामध्ये आता चांगली जुंपल्याचं देखील दिसून येत आहे.
ते काम करत आहे. माझ्यासाठी ही लढाई काही इतकी सोपी नाही आहे. अतिशय राजकारणाचा दांडगा अनुभव त्यांना आहे. त्याच्यामुळे ही लढाई माझ्यासाठी लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशा पद्धतीची ही लढाई आहे.
गेल्या निवडणुकीत
आपण बघितलं असेल की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा पक्ष हुकुमशाहीने चालणारा पक्ष नाही आहे. राजा बोले आणि गाडी हाले तशा पद्धतीचा कारभार या पक्षात होत नाही. हा पक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणारा पक्ष आहे आणि संविधानात आपल्याला सांगितलं आहे की संविधानात लोकशाही स्वातंत्र्याचा अधिकार आहे. त्या अधिकारामुळे कोणी जर दावेदारी केली तर त्यांचा नैतिक अधिकार आहे. त्याच्यामुळे आताची आमची लढाई ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची लढाई आहे. ही लढाई आमची लोकशाही आणि संविधान वाचवण्याची लढाई आहे. त्याच्यामुळे सगळे एकत्र येतील आणि काम करतील.
प्रतिभाताई धानोरकर.
ठीक आहे, आता नवीन नवीन आहे, करू द्या त्यांना टीका, काही अडचण नाही.
साहेब,
असं आहे, मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की लोकशाहीमध्ये जेव्हा तुम्ही उमेदवार म्हणून राहता, टीका करण्याच्या ऐवजी तुमचा मास्टर प्लॅन काय आहे, तुमचं ब्लूप्रिंट काय आहे, तुम्ही दीन दुर्बल शोषित पीडित अंध अपंग निराधार असहाय्य सर्व जाती समूहांना काय देणार आहात? निवडणूक जातीवर झाल्यानंतर मग काय होईल? मग इतर जातींनी कोणाकडे बघायचं? निवडणूक ही विकासावर झाली पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येकाने त्यांचेही मिस्टर म्हणजे आमचे स्वर्गीय धानोरकरजी 4 वर्षे खासदार होते, त्यांना सांगता येईल ना की धानोरकर साहेबांनी 4 वर्ष लोकसभेत इतक्या आयुधांचा उपयोग करून हे प्रश्न मांडलेत, किंवा आमदार म्हणून तुम्ही प्रश्न मांडलेत. 2 वर्ष 8 महिने तुमचं सरकार होतं, बरोबरीचा हिस्सा आहे. खरं तर आम्ही कमी आहोत 2 वर्ष 2 महिन्यापेक्षा कमी, ते तर 2 वर्ष 8 महिने होते. ते सांगू शकतात ना की 2 वर्ष 8 महिन्यामध्ये त्यांनी विकासाचं काय काम केलं, विकासाच्या संदर्भात त्यांनी काय काय विकास ओढून आणला. हां, मग आम्ही काही कमी ओढलं असेल, कमी काम केलं असेल तर लोक ठरवतील की लोकसभेमध्ये जाऊन हे आवाज बुलंद करतील, संसदेच्या भिंतीसुद्धा यांच्या आवाजाने थरथर कापतील, तर मान्य आहे ना. शेवटी लोकशाहीमध्ये कोण विजयी होईल हे महत्त्वाचं नाही, जनतेच्या विकासाचा विजय झाला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. पक्ष हुकुमशाही आहे असं म्हटल्याने प्रश्न सुटत असतील तर ठीक आहे, का माईकवर उभे राहा, शिव्या द्या, आपोआप जनतेचा विकास होईल, झोपडीच्या जागी ते घर पक्के तयार होतील, लोकांचे धान्याचे कोठार भरतील. अरे योजना पाहिजे, तुमच्याकडे काही इमॅजिनेशन पाहिजे, तुमच्याकडे विकासासाठी प्रयत्न करण्याचा भाव पाहिजे. शिव्या देऊन जर राजकारण करायचं असेल तर मला वाटतं की शिव्या देऊन राजकारण करण्यासाठी मग एक रंगपंचमीचा म्हणजे धुलिवंदनचा दिवस आहे ना, तो दिवस काय रोज थोडी करायचा असतो.
त्यांनी असंही.